नमस्कार, माझे नाव आहे हृदया स्वप्नील वाड. मी इयत्ता दुसरी ब मध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव आहे ज्ञानप्रकाश विद्यालय. मी घाटकोपरला राहते. माझ्या गोष्टीचे नाव आहे स्वामीनिष्ठ मुंगूस. एका गावात एक शेतकरी आणि त्याची बायको बाळ राहत होतं. एके दिवशी शेतकरी शेतातली सर्व कामं संपवून घरी निघाला होता. रस्त्यात त्याला एक मुंगूस दिसले. तो ते घरी घेऊन आला आणि बायकोला म्हणाला, आपल्या बाळास बाळासहित मुंगूसही पाळूया. ती बोलली, ठीक आहे. मग एके मग ते दोघं राहू लागले, खेळू लागले. मग एके दिवशी शेतकऱ्याची बायको बाळाला पाळण्यात झोपून भाजी आणायला निघाली होती आणि त्या मुंगुसाला म्हणाली, माझ्या बाळावर लक्ष ठेव. आणि ती नवऱ्याला सांगून गेली. भाजीपाला टोपली भरून आणलं आणि घराच्या अंगणासोबत घराच्या अंगणात एक मुंगूस बसलेलं होतं आणि त्याच्या तोंडाला रक्त लागलेलं. त्याबरोबर ती किंचाळली, अरे देवा रक्त, तू माझ्या मुलाला ठार मारलंस ना. तिने सर्व शक्ती लावून त्याला मारून टाकलं आणि धावत धावत आत मुलाला बघायला गेली. मुलगा शांत पाळण्यात झोपला होता आणि जमिनी जमिनीखाली एक साप रक्तात मरून पडला होता. तिला वाटले माझ्या बाळाला माझ्या बाळाला वाचून त्याला सापाला मारलं होतं. ती धावत धावत त्याला सांगायला गेली, माझ्या बाळाला वाचून तू सापाला मारलं होतं. पण त्याला काही ऐकू गेलं नव्हतं. बिचारा मरून गेलं होतं. शेतकऱ्याची बायको पश्चात्तापाने रडत रडत बसली. म्हणून ह्या गोष्टीवरून असा बोध घ्यायचा की अविचाराने कोणताही निर्णय घेऊ नये. धन्यवाद. माझी गोष्ट संपली.